नमस्कार, मी सायली मराठे. आवाज कोल्हापूरवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या मी आहे गारगोटीमध्ये. मंत्र्यांची गाडी थोड्याच वेळामध्ये गारगोटीमध्ये दाखल होत आहे आणि मंत्र्यांच्या स्वागतासाठी प्रचंड गर्दी जमलेली आपल्याला दिसत आहे. बरेच नागरिक आपल्या सोबत आहेत, आपण विचारूयात. आमदार म्हणून गेलेली गाडी आता गाडी नाही तर मंत्र्यांची गाडी गारगोटीमध्ये येते, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
आज तालुक्याचा ज्यांनी विकास केला तिन्ही तालुक्याचा, पण आज आमचे आमदार साहेब हा राज्याचा विकास करण्यासाठी येत आहेत. याचा सर्व आम्हाला सर्व गावकऱ्यांना गारगोटी नगरीमध्ये खूप खूप आनंद आहे. आज ते पाणीदार आमदार म्हणून सगळ्यात आज तालुक्याचे होते, पण आज ते राज्याचे होत आहेत, याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे.
नक्कीच, आपल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. कामाच्या जोरावर तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवड झाली आणि थेट ते अधिवेशनामधून मंत्रिमंडळ म्हणजे मंत्रिपदाची शपथ घेऊन येत आहेत. कार्यकर्ते त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेमध्ये अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण दिसत आहे. त्यांच्या स्वागतासाठी दुपारपासूनच, खरं तर कोल्हापुरात दुपारीच मंत्री दाखल झालेले आहेत आणि दुपारपासूनच त्यांची आतुरतेनं वाट पाहताना जनता आपल्याला दिसत आहे. होऊन संजय गुरव आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, थोड्याच वेळात लाल दिव्याची गाडी दाखल होणार.
लाल दिव्याची गाडी हे सगळ्या आमच्या या मतदारसंघाचं स्वप्न होतं आणि अशा या राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकर साहेब आमच्या मतदारसंघातील आहेत, हे आम्हा सगळ्या मतदारसंघवासियांचं ते एक भाग्य आहे. असा कर्तृत्ववान आमदार यांच्यासारखा कुठलाही होणार नाही यापुढे सुद्धा, कारण आमदार साहेबांनी जी केलेली कामं आहेत ती या तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघातच नव्हे तर ती संपूर्ण राज्याला दिशादर्शक अशा आहेत. त्यांनी केलेले अनेक त्यांच्या माध्यमातून झालेली सगळ्या क्षेत्रातील, अगदी पोलीस पाटील असेल, शिक्षक असतील, त्याचबरोबर कोतवाल असतील, सगळ्या क्षेत्राच्या बाबींना त्यांनी स्पर्श देण्याचा, न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. अनेक ठिकाणी पाण्याचे जे धरणाचे प्रश्न आहेत ते त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी मांडलेले आहेत आणि ते सोडून केलेले आहेत. सर्वांशी मित्रत्वाच्या नात्याने वागणारा आमदार म्हणून जनतेचा आमदार, आज जनतेच्या मनामनात असणारा आमदार आज मंत्री होतो, हे सगळे पाहून संपूर्ण जनता खुश आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून आमचे देखील खऱ्या अर्थाने या आज स्वप्न पूर्ण होतं आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण आज त्यांच्या आनंदामध्ये सहभागी झालेलो आहोत.
काय सांगाल, मंत्रीपद मिळेल असं वाटत होतं का? काय सांगाल?
सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मंत्रिपद मिळेल असं वाटत नव्हतं, कारण या ठिकाणी बरेचसे त्यांच्यापेक्षा सिनियर असणारी माणसं होती. पण अगदी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द हा पाळलेला आहे. त्यामुळे खरोखर आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनासुद्धा अभिमान वाटतो की ज्यांनी जसं बोललं तसं त्यांनी ते करून दिलं, त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि खरोखर ही आम्हा सर्व बुजुर्गासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच, या स्वागताच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही इथं आभार मानलं जात आहे. संतोष पाथरवट आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
आज आमदार साहेब <clears throat> मंत्री होऊन आपल्या या गारगोटी शहरामध्ये त्यांचं आगमन होत आहे आणि राधानगरी, भुदरगड, आजरा या सर्व मतदारसंघातल्या लोकांना हा मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. आमदार साहेबांनी आपल्या तालुक्याचा विकास न करता तालुक्याचा विकास केलाच, त्याचबरोबर राज्यातले अनेक महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न विधानसभेमध्ये त्यांनी मांडलेले आहेत. आणि आमचे जे आमदार आहेत, आता ते नामदार झालेत, हे खऱ्या अर्थानं आमच्या तालुक्याचे नेते आहेच, त्याचबरोबर ते आता राज्याचे देखील नेते झालेत. याचा मनस्वी आम्हाला या मतदारसंघाचा आम्ही एक भाग आहे म्हणून आम्हाला आनंद होत आहे.
राधानगरी मतदारसंघातील पांगिरे गावचे माजी सरपंच राजाराम भराडे आपल्या सोबत आहेत. मंत्री प्रकाश आबिटकर यांची गाडी थोड्याच वेळामध्ये गारगोटीत दाखल होत आहे. त्यांच्या स्वागतासाठी खरं तर ते आज उपस्थित आहेत. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत?
आमची प्रत्येक आहे म्हणजे ते आमदार तिसऱ्यांदा निवडून आले. इथं त्यांनी एक तालुका ह्याच्यातले पाणीदार आमदार म्हणून ओळखलं आलं. तीन ते चार एकूण 4-5 मोठी धरणं झाली ते आणि गावोगावी आणि धनगरवाडे ह्या सगळ्यात विकास जर केला असेल तर आमदार म्हणून तिने केला. आणि त्या वाड्यावस्ती म्हणजे धनगरवाड्यांनी सुद्धा लाईट नेऊन जो विकास केला, रस्ते केले, त्याच्यासाठी आम्हाला आनंद आहे. आणि त्यात उलट म्हटलं तरी आमचे बारवड दिंडेवाडी हे धरण 22 वर्षे पडलं, ते धरण झाल्यामुळं आज मी शेतकरी आहे. आज मी 400 टन उरतो किंवा त्या भागातले 5 ते 6 गावं एक नंबरनं सुखी झाल्यात. त्याच्यामुळं आता एक आमासने अभिमान वाटतोय की बाबा हे इथं एकनाथ शिंदे येऊन इथं आमासने इथं वचन देऊन गेले, तुम्ही निवडून दिले की त्याचे नामदार देऊन करूनच पाठवितो. ते इकडे एकनाथ शिंदेचं सुद्धा आम्ही आभार मानतो. दिलेले वचन त्यांनी पाळलं. त्याच्यामुळं आम्ही आज पांगिरे गावातले किंवा भुदरगड तालुका, राधानगरी आजरा तालुका सगळे लोक आनंदी आनंद आहेत.
नक्कीच आमदारांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये केलेली कामं आणि त्या कामांचा कर्तृत्वपाठ सर्वसामान्य नागरिकांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळतोय. नक्कीच पाणीदार आमदार आणि कार्यसम्राट आमदार अशी त्यांची ओळख आहे. म्हणूनच तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा ते निवडून आलेले आहेत आमदार म्हणून आणि थेट कॅबिनेट मंत्रिपद त्यांनी मिळवलेलं आहे. सर्वसामान्य जनतेमध्ये, नागरिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद. काय सांगाल, काय प्रतिक्रिया, नाव सांगा आपलं.
बळवंत येलकर, बेगवडे, भुदरगड तालुका. आमचे आमदार बेगवड्यात रस्ते, पाण्याची सुविधा व्यवस्थित सगळी झालेली आहे. त्याच्यामुळे आमच्या बेगवडे गावासाठी त्यांनी खूप काय केलं. आता आपण त्यांना मंत्रिपद मिळाले, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इकडे गारगोटीमध्ये आलो. आणि आमची आई म्हटली की आबिटकर म्हणजे कोण? तिला मी सांगितलं समजून माझ्या आईला की आबिटकर तिसऱ्यांदा हॅट्रिक झाली ह्या बेगवड्यात, सगळ्या आमच्या या तालुक्यात, जिल्ह्यात. की आई मला काय म्हटली, आबिटकर म्हणजे कोण? आई म्हटलं सामान्य माणूस होता, आम्ही त्यांना तुझं मत मिळालं म्हणून आज स्त्री दिल्लीला मिळाला आणि आमच्या भुदरगड तालुक्यासाठी मिळाला. हे मी आईला माझ्या समजवून आज सकाळी सांगितलं की आईची माझ्या वयस्कर आई आहे, 75 वयाची, त्याच्यामुळं आईला समजून मला सांगणं गरजेचं होतं. माझ्या गावासाठी विकास चांगला केला, निधी भरपूर दिला, की ग्रामपंचायतीला निधी मिळाली, रस्ते झाले, सगळं पाण्याची सुविधा व्यवस्थित झाली. माझ्या सरपंच बेगवड्याच्या माध्यमातून चांगलं काम आमच्या आबिटकर साहेबांनी केलं आणि आमच्या गावाला दिशा दाखवली ही आबिटकर साहेबांनी. आणि माझ्या ग्रामदैवत ज्योतिबा मंदिर, त्या मंदिरात हात जोडून माझ्या गावासाठी माझ्या मंत्री आता ह्या 4 दिवसाच्या आत आम्ही गावात नेणार, ह्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नक्कीच अतिशय दुर्गम भाग आणि दुर्गम असा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघातील जनता खरं तर खूप साधी भोळी अशी म्हणावी लागेल. आणि खरंच आता हे दादा सांगतायत त्याप्रमाणे आबिटकर कोण म्हणजे एवढे वर्ष आपण मतदान करतोय आणि या सगळ्या गोष्टी आहेत, पण नेमकं हे आपलं मत आपण कोणाला देतोय किंवा काय हे काहीच माहिती नव्हतं. पण आबिटकरांच्या माध्यमातून म्हणजे आमदार म्हणजे काय किंवा मंत्रीपद त्यांनी जे मिळवलंय त्यातून आता लोकांना नवीन आपलं मत जे आहे ते नेमकं कुठं गेलंय हे कुठंतरी समजण्याचा मार्ग सापडत आहे असं म्हणावं लागेल. आहेत, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत?
माझ्या मते 2009 सालाला ज्यावेळी साहेब पहिल्यांदा रिंगणामध्ये उतरले आमदार KP साहेबांच्या विरोधामध्ये, त्यावेळेला स्थानिक असं पाठबळ किंवा कुठल्या एका दिग्गज नेत्याचं पाठबळ नव्हतं त्यांना. पण 2009चे जे इलेक्शन झाले त्यामध्ये साहेब हारले, पण 2014मध्ये त्यांनी जी उसळी घेतली ती गोरगरीब जनतेचं जनकल्याण करण्यासाठी त्यांनी जे मतदारसंघामध्ये 2014ला निवडून आले आणि 2014 नंतर त्यांनी विकास कामाचा जो धडाडा घेतला तो त्याचा आमदार, मी आमदार नव्हे जनता आमदार या ताकदीनं जे काम केलं ते त्या ताकदीचं फळ आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी पण गारगोटीमध्ये येऊन त्या सभेला एक शब्द दिला होता की आमदार साहेबांचं जे कार्य जे जनसामान्यांना धामोड प्रकल्प असेल किंवा पारपोली प्रकल्प असेल, आजरा तालुक्यातला असेल किंवा आपल्या भुदरगड किंवा गारगोटी तालुक्यामधला किंवा राधानगरी तालुक्यामधला असेल, त्या लोकांना म्हणजे जे शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी लोकांच्या महिला ज्यांना पाणी मिळत नव्हतं ॲक्च्युली फेब्रुवारी किंवा मे महिन्यामध्ये, ते घागरी नदीवर साहेबांनी जे जल निर्माण किंवा पाटबंधारे निर्माण केले किंवा एक मोठे प्रकल्प निर्माण केले, त्या प्रकल्पाच्या अनुषंगानं जे जे काम होतं ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय आमदार साहेबांनी केलं. ते आत्ता तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आधी तुम्ही पत्रकार मंडळी आहात आणि सर्व मंडळी आहात, या सगळ्यांच्या आशीर्वादावरती ते नामदार झालेत. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जो शब्द दिला तो अतिशय त्यांनी तो शब्द पाळला, म्हणूनच आमचे प्रकाश आबिटकर साहेब हे नामदार झाले. आणि त्या नामदारांचा हा जयघोष आणि जल्लोष करण्यासाठी आम्ही हे तुमच्यापर्यंत आलेलो आहे आणि तुमच्या आम्ही मुलाखत घेतला आमची.